भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्हा उत्तरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांचा वाढदिवस अर्धापूर येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त शाळा, अंगणवाडी येथे खाऊ वाटप करण्यात आला. तसेच रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, गावातील नागरिक, मित्रमंडळी उपस्थित होते. नांदेड लोकसभेची जागा निवडून आणणे हा माझ्या वाढदिवसानिमित्त संकल्प करत आहे, असे ॲडव्होकेट किशोर देशमुख म्हणाले.
वर्ग एवढ्या मोठ्या संख्येने आलेला आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार?
हे अनेक वर्ष झालं, कधीतरी फेसबुक आणि सोशल मीडिया सुरू झाला आणि माझ्या मित्रांनी मला एकदा हार घालून सोशल मीडियावर टाकला आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. अनेक वर्षाची ही प्रथा आहे. तसं तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून ही संस्कृती नाही वाढदिवस करायची, पण तरीसुद्धा कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर मी वाढदिवस करतो. पण यालासुद्धा माझे सर्व पक्ष कार्यकर्ते, मित्र परिवार सामाजिक उपक्रम राबवून आणि त्याला सामाजिक बांधिलकी जपतात. आज रक्तदान शिबिर, वेगवेगळ्या अंगणवाडी शाळेला खाऊ वाटप आणि शाळांनाही खाऊ वाटप अशा प्रकारचा कार्यक्रम ते घेत आहेत. आणि लवकरच ते याबाबत दरवर्षी नेत्ररोग तपासणी आणि शस्त्रक्रियाचा, मोतीबिंदू शस्त्रक्रियाचा उपक्रम घेत असतात. यावर्षी डेट मिळाली नाही, पण या आठवड्यात तेही करतील. या सर्वांचं प्रेम एवढं आहे कार्यकर्त्यांचं, चाहत्यांचं, पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं. खरं तर ईश्वरचरणी हे प्रेम असंच मला जीवनभर मिळावं एवढीच मी आपल्याद्वारे ही प्रार्थना करतो.
आपल्या जनतेतून मोठ्या प्रमाणामध्ये आपणास आमदार होण्याची मागणी आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नाही,
कार्यकर्त्यांची, जनतेची.
सामान्य कार्यकर्ता मी आहे. ते प्रेमापोटी बोलतात. परिस्थिती, पक्षाचा निर्णय जसा येईल तसं तसं काम करावं. कुठलंही ध्येय डोळ्यानं ठेवता भाजपच्या कार्यकर्त्यांनी काम केलं तर यश नशिबात असेल तर मिळतंच.
सर, आगामी लोकसभा लागणार आहेत येणाऱ्या काही काळामध्ये, त्या अनुषंगानं आपण जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
नाही, भारतीय जनता पार्टी जगातला मोठा पक्ष, भारतातला मोठा पक्ष. जनरली 5 वर्ष झाले की कुठल्याही पक्षाला अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर लागतो. पहिले 5 वर्ष मोदी सरकार झालं, 2014 नंतर जागा वाढल्या, म्हणजे मोदींच्या कामाची ही पावती होती. पुढचे 5 वर्ष झाले, पुन्हा जागा वाढल्या आणि आता 2024ला आपण जेव्हा लढतो तो 400 पारचा टप्पा सांगत आहे. आपण मीडिया, कारण या जगाला जग कसं दाखवायचं आणि काय आहे ते मीडिया आपणच दाखवतात आणि आपण सर्व आपल्या माध्यमातून हा भारत बघत आहे की 400 पारचा टप्पा नक्कीच मोदीजी पार करतील. गाव चलो अभियान आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही राज्यात राबवत आहोत. जिल्ह्यात आदरणीय चिखलीकर साहेब आणि सर्व भाजपच्या नेत्याच्या नेतृत्वात आम्ही राबवत आहोत. आणि निश्चितपणे आम्ही जेव्हा जेव्हा गावात चाललो मोठ्या प्रमाणात लोकांना मोदीजीचं कार्य, मोदीजीचा छवी सर्वच आवडत आहे. निश्चितपणे आम्ही यावेळेस 2024च्या लोकसभेमध्ये मागचे सगळे विक्रम मोडीत काढू.
सर, आपलं गाव चलो अभियान चालू आहे सध्या, तर आपला कोण्या गावामध्ये मुक्काम आहे?
माझा पत्रकार परिषदेत डिक्लेअरच केलेलं, उद्या मी पाळजला जाऊन मुक्काम करत आहे आणि पक्षांनी परवानगी दिली आणि वेळ जर जुळला तर मी विधानसभेच्या तिन्ही तालुक्यामध्ये एक एक दिवस मुक्काम करणार आहे.
सर, वाढदिवसाच्या निमित्तानं आजचा काही संकल्प काय आहे का?
संकल्प एकच आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून क्षणक्षण सामान्य माणसाच्या आणि पक्षाच्या कामी यावं आणि 2024ला मोदीजी मोठ्या विक्रमी मताने निवडून यावं. त्यामध्ये नांदेडच्या लोकसभेची सीटसुद्धा विक्रमी मताने आलं तरच तो वाढदिवसाचा संकल्प कामी येईल.
क्या बात.